सर्वांना मानाचा जय शिवराय. आजारी आहे थोडा, पण आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर जिसकी नाही लायकी उसकी फिकर काय की. गटारात दगड मारायचा आणि गटार खायचं काम आहे डुकराचं राहतं, बरोबर आहे की नाही? गटारात दगड मारायचा आणि ती घाण अंगावर उडून घ्यायची, एवढे वाईट संस्कार आमच्यावर नाही आहेत, बरोबर आहे की नाही? तर अशा कुत्र्यांना, भुंकणाऱ्या कुत्र्यांना भुंकून द्यायचं असतं आणि आपण त्यांना फक्त बिस्किट टाकायचं आणि आपण पुढे चालायचं, बरोबर आहे की नाही? भुंका, हे भुंकणारे कुत्रेच आहेत आणि ते भुंकणारच, आपल्याला त्याच्यातून फरक पडून द्यायचा नाही, बरोबर आहे की नाही? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ असा आहे की सरकारनं जी स्कीम लागू केली होती लाडकी बहीण, या स्कीमचे नवीन निकष आता समोर आलेले आहेत. आता ज्या लाडक्या बहिणीच्या मतदानावरती, म्हणजे माझ्या अनुभवानुसार, माझ्या अभ्यासानुसार जवळपास महिलातल्या छप्पन्न टक्के महिलांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान हे महिलांनी केलेलं आहे कोणत्या कारणाने, तर लाडकी बहीण. मग लाडक्या बहिणीचं जे मतदान झालं ते सगळं मतदान त्याच्यावरती निवडून आलेलं सरकार म्हणजे हे लाडकी बहीण सरकार आहे. पण आता निवडणुका होस्तरच कामापुरता मामा अशी जी परिस्थिती ना, ताकापुरती आजी, अगदी तशीच मतदानापुरती लाडकी बहीण असं घडलं. सरकार सत्तेत बसलं, शपथविधी झाला आणि आता सरकारकडून अशा माहिती यायला लागल्यात. म्हणजे मी पाहिलं, बातम्यात पाहिलं का लाडकी बहीण योजनात नवीन नियम आलेले आहे, आता नवीन निकष, जे ज्या ज्या वेळेस फडणवीस सरकार सत्तेत बसलेले त्या प्रत्येक वेळेस त्यांनी काहीतरी वेगळा शब्द राहतो त्यांचावाला, पण निकष हा शब्द पहिल्यापासूनचा आहे. कर्जमाफी निकष लावून अभ्यास चालू आहे, मी प्रत्येक वेळेस सांगत राहतो. तर त्या पद्धतीनुसार आता त्यांनी निकष लावलेले आहेत त्याला. म्हणजे विचार करा तुम्ही, या महाराष्ट्रात दोन कोटी चौतीस लाख महिला या त्याचा लाभ घेत होत्या ह्या योजनेचा, लाडकी बहीण. तर त्याच्यातपैकी आता त्यांनी नवीन निकष कोणते काढले, तर ज्या महिलांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. अर्जाची छाननी करणार आहे ते आता. ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना याचा लाभ भेटणार नाही. मग जर त्यांना आता लाभ भेटणार नाही, मग निवडणुकीच्या अगोदर त्यांना लाभ का दिला आणि कोणत्या नियमानुसार दिला, तुमच्याच भाषेत कोणत्या निकषानुसार त्यांना लाभ दिला हे बी कळायला पाहिजे, बरोबर आहे. दुसरी अट, त्या महिलेच्या नावावरती चारचाकी गाडी नसली पाहिजे, हे एकदम योग्य आहे. कारण ज्या महिलेच्या नावावरती चारचाकी गाडी आहे तिला तुम्ही दीड हजार रुपये देताच कोणत्या हिशोबात? आणि मुळात आता दीड हजार देणारे का एकवीसशे देणारे हेच अजून ठरलेलं नाही, हेच अजून ठरलेलं नाही. आणि त्याच्यानुसार या गोष्टी आता पुढं घडणार आहेत. आता ज्या एखाद्या महिलाच्या नावावर चारचाकी गाडी आहे, अडीच लाखाच्या वरती उत्पन्न आहे, मग त्या महिलांना तुम्ही याच्या आधी लाभ दिला कसा, हा प्रश्न मला पडलेला आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं व्हिडिओला कमेंट करून सांगा. तर पुढचा विषय, आणि या योजनेतल्या ज्या ज्या महिला ह्या लाभ घेत होत्या आणि लाभ घेऊन सरकारने पण त्यांचा लाभ घेतला आणि त्यांना त्यांच्याकडून फायदा करून सरकार सत्तेत बसलं. आणि आता ज्या वेळेस दिलेला शब्द पाळायची वेळ आली त्यावेळेस हे सरकार आता निकष लावायला लागलं, अर्जाची छाननी करायला लागलं. आता जर अशी अर्जाची छाननी केली तर बातम्याच्या हिशोबानुसार कमीत कमी पस्तीस ते चाळीस लाख महिला याच्यातून बाद होणार आहेत. मग ह्या पस्तीस चाळीस लाख महिलांचं मतदान यांना चाललं, फक्त यांना त्यांना पैसे द्यायचे नाहीत, म्हणून ह्या गोष्टी आता घडणार आहेत. बरोबर आहे की नाही? आणि ह्या योजना ही योजना राबवताना सरकारला काय काय खर्च झाला होता तर शेहेचाळीस हजार कोटी सरकारने या योजनेवरती खर्च केला. सरकारच्या तिजोरीत खडखडाट झाला, सरकारकडे शेतकऱ्याला द्यायला पैसे नाही राहिले. आता कर्जमाफीची घोषणा करेल, आता ती कर्जमाफी कधी होणार, काय होणार, त्याच्यावरती पण मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. बरोबर आहे की नाही? अशा आपण या भोंकणाऱ्या कुत्र्यांबद्दल व्हिडिओ का बनवावा? हां, त्यांची लायकी नाही आपण त्यांच्यावर बोलावं इतकी. असू द्या. तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची बोली आहे, शेतकऱ्यांना फुकट वीज याची बोली आहे. मग ह्या गोष्टी जर घडणार आहे तर पण नेमकं घडणार कधी आहेत? बरोबर आहे की नाही? आता सरकार मुळात सरकारमध्येच ताळमेळ नाही. शिंदे साहेब अजूनही गृहमंत्री पदावरती ठाम आहेत. आता परत बैठक आहेत, अजितदादांनी ताकद घालून दिलेलं आहे, त्यांचा विषय नाही. त्यांनी त्यांच्या स्पष्ट शब्दात त्यांचं सांगितलेलं आहे का बाबा मला हे हे खातं लागतं, अर्थमंत्री हे खातं मला लागतं, तुम्ही तिकडं काही करा, ते मागायचं नाही कोणी. उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्री हे त्यांनी घेतलं. मग शिंदे साहेबांना काय भेटलंय?
शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांनी काय दिलं तर गाजर. कारण ते गेले तरी अजितदादा आणि फडणवीस सरकार स्थापन करू शकतात. अजितदादा आणि फडणवीस दु शिंदे साहेब दोघं गेले तरी भाजप एकटं सरकार स्थापन करू शकतं अपक्षाच्या मदतीनं. त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही त्यांना, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं ह्या गोष्टी आता चालू झालेल्या आहेत. आणि लाडकी बहीण ही जसं त्यांना या निवडणुकीत सत्तेवर बसवू शकते ना, अगदी त्याच पद्धतीनं लाडकी बहीण या सरकारला सत्तेतून खाली सुद्धा खेचू शकती. ध्यानात घ्या तुम्ही, लाडकी बहीण काही करू शकती. ज्या लाडक्या बहिणींना नवऱ्याला सुद्धा मतदान करायला भाग पाडलं ती लाडकी बहीण तिच्या दीड हजार रुपयावरती ज्यावेळेस गोष्ट येईन, तुम्ही एकवीसशेची बोली केलेली आहे आणि जर तुम्ही दीडच हजार देणार आहेत तर तिथंच तुमचं पुढच्या निवडणुकीच्या टायमाला निम्म मतदान गायब होणार आहे. तुम्हाला त्यांना मतदानाच्या स्वरूपात म्हणजे एक प्रकारे हे जर बघितलं तर दीड हजार रुपयात तुम्ही मत विकत घेतलेलं आहे. महिलांचं मतदान हे दीड हजार रुपयात विकत घेतलेलं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे तसे पैसे वाटता येत नाहीत, निवडणूक आयोगाचा प्रॉब्लेम येतो, म्हणून योजना राबवून ही गोष्ट तुम्ही केली, बरोबर आहे की नाही? पण आता महिला किती दिवस शांत बसतील हे सांगता नाही येणार, हे कधीच सांगता नाही येणार. आणि हे जर तुम्ही योजना राबवल्या नाही तर हे सत्य सुद्धा तुमचं पितळ उघड पडणार, तुमचं पितळ उघड पडणार, तुम्हाला ह्या गोष्टीचा प्रॉब्लेम होणारच, बरोबर आहे की नाही? जर धड तुम्ही जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या नाही, आता तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवू म्हणताय, पण फडणवीस साहेब किती खरं बोलतात आणि किती खोटं बोलतात आणि कशी भाकर फिरवतात हे साऱ्यांनी बघितलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल सुद्धा विषय नाही. पण लाडक्या बहिणीच्या दीड हजार रुपयाला जर धक्का लागला तर सरकारची खुर्ची हलवू शकते. मी एवढंच सांगतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि कालचा आपला जो भुंकणाऱ्या कुत्रीबद्दलचा व्हिडिओ होता त्या व्हिडिओबद्दल बी तुम्हाला काय वाटतं आणि मी त्याच्यावर परत व्हिडिओ बनवू का असं जर तुम्हाला वाटत असलं तर नक्की परत कमेंट करा, मी नक्की व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करीन परत. आपण कोणाच्या बापाला घाबरत नाही, खरं बोलायला घाबरायचं नाही आणि मुळात आपण कोणाचं नावच घेतलं नाही, बरोबर आहे की नाही? हां, तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांना जय जिजाऊ, जय जवान, जय किसान, जय शिवराय.